नमस्कार मित्रांनो, चला आज जाऊया फिरायला. आज कोण कोण येणार माझ्याबरोबर मला कमेंटमध्ये सांगा. चला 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 तर पहिल्यांदा पेट्रोल भरून घेऊया गाडीमध्ये. चला तर पहिल्यांदा नेवरी गाव लागते. नेवरी गावावरून आपण खरे तर जाणार आहे पुसेगावला सेवागिरी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. जाता जाता आपण यमाई देवीचं दर्शनसुद्धा आपण घेणार आहे. मित्रांनो, ही पहा आपली येरळामाई. चला चला मित्रांनो, ही आहे जयराम स्वामींचे वडगाव. जाता जाता या गावाहून जातो आपण. हा पहा डोंगर आहे. या डोंगरावरती यमाई देवीचे मंदिर आहे. निघालो आहे आता आपण मंदिराकडे. आता घाट चालू झाला आहे, घाट सेक्शन चालू झाला आहे. पहा कसे वातावरण दिसत आहे, मस्त हिरवीगार झाडी आहे. चला तर दोन मार्ग आहेत मंदिराकडे जाण्यासाठी, एक पायरीचा आणि एक गाडीने वर जाऊ शकता. आपण पोचलो मंदिराजवळ. पहा निसर्गरम्य वातावरण कसे आहे. पहा मंदिर माझ्या पाठीमागे बघा कसं दिसतंय वातावरण, एकदम मस्त, एकदम असं वाटतंय की ढगामध्ये आहे असं. हे पहा मंदिराचं मोठा दरवाजा, मंदिर पूर्ण असं. मंदिरात व्हिडिओ काढून देत नव्हते, पण तसंच हळू चोरून काढला व्हिडिओ, त्यामुळं पूर्ण देवीचा फोटो घेता आला नाही. मस्त एकदम आहे. तुम्ही आला नसाल तर एकदा येऊन भेट द्या मंदिराला, मस्त आहे.
खरंच तुम्ही आला नसाल तर एकदा येऊन भेट द्या इथे. आता आपण जाणार आहे वस्तू संग्रहालयामध्ये. विषय असा आहे की तिथे व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो वगैरे काढून देत नाहीत, बॅन आहे तिथे, त्यामुळे आपण त्याचा व्हिडिओ काढू शकत नाही आणि तुम्हाला दाखवू शकत नाही. तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही इथे येऊन भेट द्यावी. इथे ही आहे इमारत, बाळासाहेब महाराज यांच्या काळातील सर्व त्यांचे त्यांनी यूज केलेली कपडे, शस्त्र वगैरे सर्व इथे तुम्हाला बघायला भेटेल. संग्रहालयातून आता आपण बाहेर पडलो. आता जाणार आहे आपण पुसेगावला. पुसेगावला सेवागिरी महाराजांच्या मठामध्ये जाऊन दर्शन घेणार त्यांचे. हे पहा, औंधमध्ये चौकात हत्ती बघा किती मस्त दिसतोय. तसं हा आहे औंध पुसेगाव रोड. ही आहे सेवागिरी महाराजांच्या नावावरती एक अभ्यासिका. I A S I P एसच्या परीक्षेचा अभ्यास केला जातो. ही आहे मंदिर. हे आहे सेवागिरी महाराजांचे मन सेवागिरी महाराजांची संजीवन समाधी, विठुराया. ते छोटी छोटी भरपूर मूर्त्या, मंदिरे आहेत. रोज महाप्रसाद असतो. दुपारी बाराची महाआरती असते. कसं आहे, किती मोठं मंदिर आहे पहा. भरपूर बघण्यासारखं मंदिर आहे. एक छोटा देखावा केला आहे. मिनी पुसेगाव म्हटलं तरी चालेल. सगळ्यात मोठी यात्रा इथेच भरते. ही पुसेगावची यात्रेचा देखावा आहे हा. पूर्ण एकदम कुस्तीचं मैदान, बाजार, बैलांचा बाजार, परत शर्यतीचे हिंद केसरी मैदान इथेच भरते. भरपूर मोठं मंदिर आहे. पहा महाराजांचे साहित्य. इथं महाराजांची गादी आहे. फोटो आहे त्यांचा. हा पहा फोटो.
महाराजांचे पूर्ण त्या फोटोमध्ये चरित्र म्हणा किंवा त्या फोटोमध्ये सर्व माहिती दिसून येईल तुम्हाला. कसे कसे त्यांचा प्रवास पूर्ण दिसेल फोटोमध्ये. किती भव्य असं मंदिर आहे पहा. मस्त एकदा तुम्ही येऊन भेट द्यावी जर तुम्ही पाहिलं नसेल तर. आता निघूया परतीच्या प्रवासाला. दर्शन झालं व्यवस्थित.